मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. ए, यावर्षी एकूण किती व्यक्तींना पद्मभूषण पुरस्कार देण्यात आला आहे? पर्याय पाहूयात. ए 05, बी 17, सी 110, डी 132. उत्तर आहे बी 17 जणांना पद्मभूषण हा पुरस्कार मिळाला आहे. पुढचा प्रश्न, यावर्षी एकूण किती व्यक्तींना पद्मश्री पुरस्कार देण्यात आला आहे? ए 5, बी 17, सी 110, डी 132. उत्तर आहे सी 110 लोकांना मिळाला आहे. पुढचा प्रश्न, 2024 यावर्षी महाराष्ट्रातील किती व्यक्तींना पद्मश्री पुरस्कार मिळाला आहे? ए 2, बी 4, सी 6, डी 8. उत्तर आहे सी 6 लोकांना पद्मश्री पुरस्कार भेटला आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय विज्ञान दिवस कधी साजरा केला जातो? पर्याय पाहूयात. ए 28 मार्च, बी 28 फेब्रुवारी, सी 28 जानेवारी, डी यापैकी नाही. उत्तर आहे बी 28 फेब्रुवारी. आणि पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या टिंबटिंब या जिल्ह्यात आहे. ए चंद्रपूर, बी परभणी, सी गडचिरोली आणि डी लातूर. उत्तर आहे सी गडचिरोली. सांगा पाहू, अशी कोणती गोष्ट आहे जी कितीही चालली तरी दमत नाही? कोड्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्या मुलांना स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण होण्यासाठी हे व्हिडिओ शेअर करत राहा. धन्यवाद.